या सरकारच्या आशीर्वादामुळे ही सर्व अधिकारी त्या त्या ठिकाणी बसून आहे. प्रशासन बिनधास्तपणे वागतं ना, कोणाचाच धाक राहिला नाही. जे काम चाललंय, भ्रष्टाचार चाललाय, काय कुठल्या स्तराला गेलाय, चार वर्ष झाले ना, चहलला काढा ना तिथे. जो गोखले नावाचा ब्रिज बांधलाय याची चौकशी केली पाहिजे. हे सगळं राज्य चालवत असताना कोणाचाच धाक राहिला नाही. प्रशासन बिनधास्तपणे वागतं. याला सगळ्या सत्ताधारी बिनधास्तपणे त्यांना पाठीशी घालतात. अध्यक्ष महोदय, काय चाललंय? भारतीय प्रशासकीय सेवेतील जे काम चाललंय, भ्रष्टाचार चाललाय, काय कुठल्या स्तराला गेलाय, हा कोण आहेत, कोणाचे जावई लागल्यासारखे अधिकारी कसे काय त्या त्याच जागेवर राहू शकतात? तुम्हाला मी काही उदाहरण अध्यक्ष महोदय देईन. आणि सगळे ईडीच्या चौकशीमधले अधिकारी पद सोडायला तयार नाहीत. या सरकारच्या आशीर्वादामुळे ही सर्व अधिकारी अध्यक्ष महोदय त्या त्या ठिकाणी बसून आहे. तुम्हाला सांगताना जवळपास हे चार वर्ष झाले ना, चहलला काढा ना तिथे, तो पात्र आहे ना बदलीसाठी. निवडणूक आयोगाने दखल घेतली आहे, त्यांच्या नियमाप्रमाणे याला बदललं पाहिजेत, पण त्याला बदलत नाही. हे पाठीशी घालणं सुरू आहे. मी सांगितलं सुधाकर शिंदेचं वेस्टर्न सबब अतिरिक्त आयुक्त या ठिकाणी अध्यक्ष महोदय जो गोखले नावाचा ब्रिज बांधला आहे याची चौकशी केली पाहिजे. या अंधेरी पश्चिमेला जाणारा हा एका ब्रिजचा या ठिकाणी मार्गिकेचं उद्घाटन आता चार दिवसापूर्वी या जोडणाऱ्या ब्रिजला या ब्रिजचं उद्घाटन केलं गेलं अध्यक्ष महोदय. आणि आज मात्र त्याला जोडणाऱ्या ब्रिजमध्ये हा अधिकारी शिंदे स्वतः पालकमंत्र्यांना सहा वेळा नेलाय तुम्हाला, आणि मुख्यमंत्र्यांना दोन वेळा नेलाय, तुम्हालाच बनवतो हा. तो पूल पाहिला तुम्ही, तीन मीटरचा अंतर आहे, लवा खाली आणि मरा. अरे ही कोणाची जाईल? तो महाले परत घेऊ नका, पत्र दिलाय दोन वेळा त्याला परत सेवेत घेण्यासाठी रिटायर्ड झाल्यानंतर. आणि हा शिंदे सुधाकर हा हे सगळी चौकशी केली. तुम्हालाही खरं म्हणजे मी म्हणणार नाही पण वेळच बनवलो, मुख्यमंत्र्यालाही तुम्हालाही चार वेळा घेऊन जातो आणि मनवा मनवी करतो. ते पूर्ण पाहिलंय. हा खरं नागरिकाच्या जीवाशी हा खेळ आहे अध्यक्ष महोदय. त्याला जबाबदार असणाऱ्या आपण या सुधाकर शिंदेला निलंबित केलं पाहिजे. पालकमंत्री महोदय, हिंमत दाखवा. फार मस्ती झाली, लोकांशी वागणं बरं नाही, अनेक घोटाळ्यामध्ये याचा सहभाग आहे. हे काम आपण करणार आहात की नाही सरकार म्हणून? हा, आणि तो डेप्युटी कमिशनर होता महाले, निवृत्तीनंतर मुदत वाढ देण्यासाठी प्रस्ताव पाठवला आहे. माझी सरकारला विनंती आहे, दादा आपण हे लक्ष घाला, आपण हे वाटेकर या सत्तेतली सत्तेमध्ये आपण आहात, त्यामुळं हे दोन वेळा प्रस्ताव जे पाठवला आहे त्याला त्या ठिकाणी घेऊ नका. प्रचंड भ्रष्टाचार यामध्ये आहे अध्यक्ष महोदय, सविस्तर बोलण्याची गरज नाही. आपण हे जे सगळं काही चाललं आहे, शेतकरी या राज्यातील उद्ध्वस्त झाला अध्यक्ष महोदय.